सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तब्बल दोन मिलियन जणांहून अधिक वेळा या व्हिडिओला पाहिलं गेलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. तुळशीचे अनेक फायदे असतात, तसेच भारतात तुळशीला पवित्र मानलं जातं. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा त्या महिला तुळशीची पूजा करायला जातात तेव्हा ते झाड गोलगोलच फिरू लागतं. या व्हिडिओमध्ये त्या महिलांचा संवाद चालू आहे की हे कसं शक्य आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओ खालती अनेक लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की हा अनुभव आम्हाला सुद्धा आलेला आहे. तर काहींनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की खालून काहीतरी किडा हे झाड हलवत असेल असे सुद्धा आलेले आहेत.
पास से हो रहा पास से.
चींटियां हिलाती हैं.
क्या मालूम था?
चींटियां हिलाएगी.
चींटियां थोड़ी होती.
सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, प्रतिक्रिया जरूर कळवा.